नमस्कार मित्रांनो, पूजाच रेसिपीजमध्ये तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण एक युनिक स्टार्टर recipe बघणार आहोत, त्याचं नाव आहे ब्रेड टोस्ट स्टिक्स. तर त्यासाठी लागणारं साहित्य बघून घेऊया. तर सर्वात अगोदर आपण आतलं स्टफिंग तयार करून घेणार आहोत. तर त्यासाठी मी इथे एक चीज क्यूब किसून घेतलेला आहे, पन्नास ग्रॅम पनीर कुस्करून घेतले, एक मध्यम आकाराचा बटाटा उकडून मॅश करून घेतलाय, बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर, एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, शेजवानची सॉस घेतलेला आहे एक टीस्पून, एक टीस्पून टोमॅटो केचप. इथे मी घेतलेली आहे धने जिरेची पूड, हळद, लाल तिखट, आमचूर पावडर आणि ओरेगॅनो हे सर्व वन फोर टीस्पून घेतलेलं आहे आणि चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. गॅसवरती मी एक पॅन घेतलेला आहे ठेवून, त्यामध्ये एक टेबलस्पून इतकं तेलसुद्धा गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये बारीक चिरून घेतलेला कांदा काढून घेऊया आणि हलका सोनेरी रंग येईपर्यंत परतून घेऊया. कांदा आपण एक ते दोन मिनिटांसाठी व्यवस्थित परतून घेतलेला आहे. आता यामध्ये सर्व कोरडे मसाले व मीठ घालून घेऊया, परतून घेऊया. यामध्येच आपण शेजवान सॉस घेतलेला तो काढून घेऊया, टोमॅटो केचप अगदी अर्धा मिनिटभर मिक्स करून घ्यायचा आहे. यामध्येच आपल्याला पनीर, बटाटा आणि चीज काढून घ्यायचा आहे. बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर बारीक गॅसवरतीच एक ते दोन मिनिटांसाठी फक्त आपल्याला हे मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं प्रेस करून मिक्स करून घेऊया, जेणेकरून व्यवस्थित हे मॅश होईल. व्यवस्थित एकजीव करून झालेला आहे. हे बघा, गॅस बंद करून घेऊया आणि हे पूर्णपणे थंड करून घेऊया. जोपर्यंत आपलं स्टफिंग थंड होते तोपर्यंत आपण कॉर्नफ्लॉवरची पेस्ट तयार करून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे तीन टेबलस्पून इतकं कॉर्नफ्लॉवर घेतलेलं आहे आणि चिमूटभर मीठ घेतलेलं आहे. तर मीठ आपण यामध्ये काढून घेऊया. यामध्ये थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे आणि सेमी थिक आपल्याला याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे.
इथे आपली पेस्ट बनवून तयार झालेली आहे, बाजूला ठेवून घेऊया. इथे मी चार ब्रेडच्या स्लाइस घेतलेल्या आहेत. आपण जे स्टफिंग तयार करून घेतलेलं आहे ते आपल्याला ब्रेडवरती लावून घ्यायचं आहे. हे बघा, व्यवस्थित चारी बाजूने आपण पसरवून सर्व स्लाइसला लावून घेऊया. हे बघा, आपण जे स्टफिंग तयार करून घेतलेलं त्यामध्ये आपले चार ब्रेड इथे बनवून तयार झालेले आहेत. आता मी हे कट करून घेते. हे बघा, एवढ्या छोट्या आकारामध्ये आपल्याला याचे असे कट करून घ्यायचे आहेत. याच प्रकारे आपण सर्व कट करून घेऊया. आता आपल्याला यामधलं एक स्टिक घ्यायचे आहे, कॉर्नफ्लॉवरच्या पेस्टमध्ये डीप करून घ्यायचे आहे आणि इथे मी ब्रेड क्रम्स घेतलेले आहेत, त्यामध्ये डीप करून घेऊया. हे बघा, याच प्रकारे आपण सर्व तयार करून घेऊया. गॅसवरती कढईमध्ये मी तेल मध्यम गरम करून घेतलेलं आहे, त्यामध्ये एक एक करून ही स्टिक सोडून घेऊया. गॅस आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे आणि लो ते मीडियम गॅसवरती आपण छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घेऊया. छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपण तळून घेतलेले आहेत. आपण आता काढून घेऊया. तेल व्यवस्थित आपल्याला याचं निथळवून घ्यायचं आहे. हे बघा, एका चाळणीवर मी हे काढून घेते, जेणेकरून जास्तीचं तेल असेल ते निघून जाईल आणि उर्वरित सर्व आपण याच प्रकारे तळून घेऊया. तर अशा प्रकारे इथे आपले ब्रेड टोस्ट स्टिक्स बनून तयार झालेले आहेत. लहान मुलांना सुट्टीच्या दिवशी काहीतरी वेगळं बनवायचं असेल तर ही एकदम उत्तम recipe आहे. तर ही recipe तुम्ही सुद्धा घरी नक्की बनवा व ती कशी झाली आहे ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीज बघण्यासाठी पूजाज रेसिपीजला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका नवीन recipe सह. तोपर्यंत bye bye, take care, eat healthy, live healthy.